माझी बहिणीचे मिस्टर एक्सपायर झालेले आहेत. बहीण आणि तिचा मुलगा, यांच्या मुलाच्या एज्युकेशनसाठी मला ते पैसे हवेत. मला स्वतःला पैसे नको आहेत, कारण बहीण आता बहिणीला कुठला सोर्स नाही, इन्कम सोर्स हा कुठलाच नाही आहे तिला. तर तिच्याकडे मला 4,68,181 रुपये अजून मिळाले नाही, माझी मुद्दल मिळाली नाही. आज 18 वर्ष झाली, अजून मी झगडतोय. अजित दादा भाऊ नाही आहे ना आई वडील नाही आहे. बहिणीचं जर संगोपन करणं मला भागच आहे, भाच्याचं संगोपन करणं मला भागच आहे, तर मला दुसरा पर्याय नाही. मी आत्मदहन करणार सरळ मुख्यमंत्री कार्यालयासमोर जाऊन.
बँक सर्वसामान्य नागरिक हे स्वतःच्या पैशांसाठी जर कोणावर जास्त विश्वास ठेवत असेल तर ती बँक आहे असं म्हणावं लागेल. पण एखाद्या बँकेत तुम्ही पैसे ठेवलेत किंवा बँकेकडून तुम्हाला एक पैसे मिळणार असतील आणि ते मिळलेच नाहीत तर असंच काहीसं अजित सहकारी बँकेमधल्या ठेवीदारासोबत झालेले. नेमकं हे प्रकरण काय आहे, काय नेमकं झालेलं आहे जाणून घेऊ. दादा, काय तुमचं नाव आणि काय नेमकं झालंय बरं?
माझं नाव विकास दयानंद शिंगाडे आहे. अजित सहकारी बँक बालाजीनगरला शाखा होती. आई वडिलांच्या नावाने तिथे FD केलेल्या होत्या दोघांच्या जॉईंट अकाउंटमध्ये. 2007ला ही बँक बुडीत खात्यामध्ये गेले. 2007 नंतर आई वडील हयात असताना बऱ्याच वेळा प्रयत्न केले आई वडिलांनी, पण 2007 नंतर काही पैसे मिळाले नाहीत. वडील 2010ला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना क्लेमच्या स्वरूपात 1 लाख रुपये आम्हाला मिळाले. वडील 2013ला एक्सपायर झाले, आई 2019ला एक्सपायर झाली. क्लेमच्या स्वरूपात 1 लाख रुपये आम्हाला मिळाले, पण आज तागायत मला 4,68,181 रुपये अजून मिळाले नाही, माझी मुद्दल मिळाली नाही. आज 18 वर्ष झाली, अजून मी झगडतोय. अजितदादा पवारांना मी ॲप्लिकेशन केलेलं आहे, रिझर्व्ह बँकेला सगळीकडनं ॲप्लिकेशन केलेले आहे, त्यांचा पण मला रिप्लाय आलाय. मुरलीधर मोहोळ साहेबांना सुद्धा मी ॲप्लिकेशन केलेले आहे. सगळीकडनं करून मला कुठूनही मुद्दल सुद्धा मिळत नाहीये. तर आज आम्ही जगायचं कसं? एवढा विश्वासाने आम्ही एवढा पैसा तिथे बँकेत आई वडिलांनी ठेवला. आई वडिलांचे पाय झिजून झिजून आई वडील एक्सपायर झाले, तरी आता इतक्या वर्ष झाले तरी पण मला अजून त्याचा काही न्याय मिळत नाहीये. तर मी न्याय कोणाकडून मागावा? त्यासाठी मला तुम्हीच सांगा आता कोणाकडनं काय करावं ते.
नेमकी इन्स्टॉलमेंट तुम्ही कशा प्रकारे केली, याकडे बँकेला तुम्ही कशा प्रकारे पत्र निवेदन वगैरे दिले?
मी प्रत्येक वेळेस बँकेत जाऊन निवेदन देत गेलेलो आहे, तर ते म्हणत होते की फक्त तुम्ही अर्ज करा, अर्ज करा, तुमचा अर्ज आम्ही पुढे पाठवू, पुढे पाठवू. पण अर्ज करण्यात एवढा मोठा गट्टा झाला की ते रद्दीपर्यंत झालेले आहे. माझ्याकडे FDच्या पूर्ण ओरिजिनल पावत्या आहेत, झेरॉक्स पण आहे, वडिलांच्या दोघांच्या हे पण आहेत, दोघांच्या कंबाईनमधल्या दोघांच्या FDच्या ओरिजिनल पावत्या आहेत, सगळं आहे. सगळ्या बँकेला दाखवलंय. बँकेचे जे मॅनेजर आहेत ते कधीही उपस्थित नसतात, गुरुवारी येतात म्हणून सांगतात ते शिरूरवरनं. त्या तावरे नाव आहे त्यांचं, त्या तावरेंना सुद्धा कॉन्टॅक्ट केला तर त्यांनी माझा नंबर ब्लॉक करून ठेवलेला आहे. मला कुठल्याही प्रकारचा सपोर्ट मिळत नाही. त्यांची आता बँक मार्केट यार्डमध्ये गेलेली आहे, पण तिथं कुठला व्यवहार चालत नाही. तिथल्या शिपाई फक्त असतात, ते शिपाई म्हणतात तुम्ही कंझ्युमर कोर्टात जरी पिटिशन दाखल केलं तरी तुम्हाला तिथून काही फायदा मिळणार नाहीये, कारण मी दर महिन्याला तारखेला जातोय मुंबईला. त्यामुळे अजूनपर्यंत 1 रुपया सुद्धा पिटिशन दाखल करून, कंझ्युमर कोर्टाकडे पिटिशन दाखल करून 1 रुपया सुद्धा आतापर्यंत कुठल्याही ग्राहकाला कस्टमरला पैसे मिळालेले नाहीत असं तिथल्या शिपायांनी सांगण्यात आलेलं आहे मला. तर आता मी न्याय मागायचा कोणाकडं? कंझ्युमर कोर्टाकडे मागायचा का सुप्रीम कोर्टाकडे मागायचा का सरकारकडे मागायचा?
तुम्ही बँकेकडून तुम्हाला काय या प्रकरणात उत्तर आलं आणि असे तुम्ही तिथे एकटेच आहात की बाकीचे पण अजून बरेच जण ठेवीदार आहेत?
बँकेकडनं मी माहिती घेतली तर 692 अजून ठेवीदार आहेत. बँकेकडनं सांगितलं जात आहे आम्हाला की बँकेकडनं वसुली होत नाहीये आणि वसुली झालेल्या बँकेकडचे पैसे रिझर्व्ह बँकेमध्ये जमा केले जाणार आहेत आणि रिझर्व्ह बँकेकडनं तुम्हाला ते पैसे मिळणार आहेत. म्हणजे याचा अर्थ बँकेकडनं वसुली होत नाहीये आणि बँकेचा कारभार जो आहे तो त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांच्याच यांना सगळ्यांना त्यांनी कर्ज दिलेलं होतं, त्यांच्याकडून वसुली होत नाहीये. मग त्याच्यात आमचा काय दोष? पण आम्ही चांगल्या ह्याचे आम्ही कोणाकडे काय कर्ज केले नाहीये किंवा काय केले नाहीये, तुमच्याकडून वसुली होत नाही पण त्याच्यात आम्ही भरडलो जातोय ना, पण त्यात आमचा काय दोष असणार आहे?
तुम्ही आता बोलले की अजित पवार असतील किंवा मुरलीधर मोहोळ असतील यांना निवेदन दिलेलं आहे, त्यांच्याकडून काय उत्तर आले बरं?
हे काय मुरलीधर मोहोळांना मी 28 जुलैला जनता दरबारमध्ये मी तिथं ऍप्लिकेशन केलेलं होतं, त्यांचा 11 जूनला आलेला आहे, नंतर मे 25ला आलेला आहे.
त्यांना कशा प्रकारचं निवेदन?
त्यांनी त्यांच्या ह्याच्यातनं आलेला मेसेज आला की तुम्ही ऑफिसला येऊन भेटा. मी ऑफिसला येऊन भेटलो तर ठीक आहे, आम्ही ते फॉरवर्ड करतो म्हणून सांगण्यात आलं. ह्याच्या पलीकडे मला काही दुसरं उत्तर मिळालं नाहीये. त्याच्यावर आम्ही तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आम्ही तुमची कल्पना दिलेली आहे, ह्याच्या पलीकडे मला कुठलं उत्तर मिळालं नाहीये त्याच्यात.
बरं, आता या पैशांचं म्हणजे हे पैसे जे आहेत नक्कीच सर्वसामान्य हे 4 लाख ही खूप मोठी रक्कम असते, त्याचं नियोजन तुम्हाला मिळलं असतं तर तुम्ही कशा प्रकारे केलं असतं?
मला नियोजन करण्याकरता माझी बहिणीचे मिस्टर एक्सपायर झालेले आहेत, बहीण आणि तिचा मुलगा, यांच्या मुलाच्या एज्युकेशनसाठी मला ते पैसे हवेत. मला स्वतःला पैसे नको आहेत, कारण बहीण आता बहिणीला कुठला सोर्स नाही, इन्कम सोर्स हा कुठलाच नाहीये तिला, तर तिच्याकरता म्हणून मला मिळावे. मला नाही मिळाले तरी चालेल. तसं मी ॲफिडेविट पण केलेलं आहे की जे काही मला पैसे मिळणार आहे, मी नॉमिनी असलो तरी माझ्या पैशाचा वाटा त्या दोघी बहिणींना पण मिळावा, पण जास्त करून माझ्या लहान बहिणीला मिळावा, जेणेकरून तिच्या मुलाचं शिक्षण व्हावं म्हणून. शिक्षणाकरता मी एवढी धडपड करतोय. आज 18 वर्ष झालं आई वडिलांनी केले, आता मी 2019 पासून मी 6 वर्ष झाले मी झगडतोय हे पैसे मिळून माझ्या भाच्याला काही ना काहीतरी शिक्षणासाठी खर्च करावा. जर शिक्षणासाठी जर मला पैसे मिळत नसेल आणि मी माझे स्वतःचे पैसे आई वडिलांनी ठेवलेले जर मला मिळत नसेल तर न्याय मागायचं कोणाकडं?
आता यापुढे तुमचे काय पावलं असतील, काय तुम्ही भूमिका असेल पुढे तुम्हाला तुमचे पैसे परत मिळवण्यास?
नाही, यापुढे आता मी माझी सहनशीलता संपलेली आहे. मी सरळ मंत्रालयात जाऊन मुख्यमंत्रीच्या कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न करणार, त्याशिवाय मला पर्याय नाही आता. कारण मी हारता मारणार नाहीये, पण माझ्याकडे दुसरा ऑप्शनच नाहीये. जर दुसऱ्या कुठल्या एखादं जर असं तुम्ही फ्रॉड किती करताय त्याचे तुम्ही सगळे वसूल करू शकता ना, आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाची तुम्ही कुठलीच म्हणजे गैरच करू शकत नाहीये. सर्वसामान्य माणसाला तुम्ही हयातच धरत नाहीये, तर मग काय उपयोग आहे ह्या जीवनाचा अर्थ काय? आता मोठा भाऊ म्हणून मी सगळं करतोय, मला दुसरा भाऊ नाहीये ना, आई वडील नाहीये, बहिणीचं जर संगोपन करणं मला भागच आहे, भाच्याचं संगोपन करणं मला भागच आहे, तर मला दुसरा पर्याय नाही. मी आत्मदहन करणार सरळ मुख्यमंत्री कार्यालयासमोर जाऊन.
म्हणजे बँकेने तुमच्यासोबत फ्रॉड केलाय असं तुम्हाला म्हणायचं?
बँकेने फ्रॉड केला म्हणजे 2007 पासून बँकेने जे आम्ही प्रत्येक वेळेस ऍप्लिकेशन द्या ऍप्लिकेशन द्या, ह्याच्यावर आम्हाला काही उत्तरच देत नव्हते. ऍप्लिकेशन देऊन देऊन खूप झाले ऍप्लिकेशन देऊन, पण त्यातून काही मार्ग नाही मिळालेला. बँक म्हणते आमच्याकडनं वसूल झाले नाहीत, हे बँकेचं काम आहे, हे उत्तर बरोबर नाहीये बँकेचं, आमच्याकडनं अपेक्षित नाहीये बँकेकडनं की वसूल झाले नाहीत. मग तुम्ही देताना कसं देऊ शकलात?
जर देताना तुम्हाला वसुली करता आली नाही तर दिली कशी तुम्ही बँकेला? मी हा माझा हा प्रश्न आहे की तुमच्याकडनं वसुली होऊ शकत नाही तर त्या माणसाला तुम्ही कर्ज कसं दिलं त्या बँकेचं? आमचे पैसे कसे काय बुडवले तुम्ही? आमच्या पैशाकडनं तुम्ही दुसऱ्याला कर्ज दिले. हा, जे अधिकारी असतील, कोण असतील बँकेचे वरिष्ठ अधिकारी, त्यांचे जप्ती करा त्यांच्यावर, तुम्ही जप्ती करून त्यांची वसुली करा. त्याप्रमाणे आमचे पैसे तुम्ही हे करून द्या ना आम्हाला. कोणत्याही पर्याय, कुठल्याही पर्यायाने, तुमच्याकडे जे पर्याय असेल त्या पर्यायाने आमचे पैसे आम्हाला मिळू देत. आमच्या कष्टाच्या आईवडिलांचे कष्टाचे पैसे आम्हाला मिळणं गरजेचं आहे.
आता आपल्या सोबत होते अजित सहकारी बँकेचे ठेवीदार. त्यांच्या मते बँकेकडून जर वसुलीच होत नसेल तर अशा माणसाला कर्ज का दिलं आणि आमचे पैसे का बुडवले असा प्रश्न या ठेवीदाराकडून विचारला जातोय. त्यामुळे आता यांना न्याय मिळतो की नाही हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.